राज्यात आता विधानसभा निवडणुकांचे वारे वाहत आहे. विधानसभा निवडणुकांची घोषणा येत्या काही दिवसात होण्याची शक्यता असून त्या दृष्टीने सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून दावे प्रतिदावे सुरू आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी मविआच्या जागा वाटपाबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. येत्या 10 दिवसात मविआचे जागावाटप पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, असे शरद पवार यांनी म्हटले आहे. तसेच लोक परिवर्तनासाठी उत्सुक आहेत, असा दावाही त्यांनी केला आहे. बारामतीमध्ये ते माध्यमांशी बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्ह्या जिल्ह्यात इच्छुकांचा अभ्यास सुरू आहे. पक्षाचे राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील आणि ज्येष्ठ नेते यांच्या मुलाखती घेतील. त्यानंतर तीन पक्ष मिळून निर्णय होईल. त्यामध्ये आमची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या तीन पक्षांनी मिळून निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत.